पुण्यातल्या गुन्हेगारी क्षेत्रात नेहमी चर्चेत राहणारं नाव म्हणजे गजा मारणे. हाच गजा मारणे आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि यावेळी त्याच्या टोळीनं थेट केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या माणसाशी पंगा घेतलाय. आणि याला कारणीभूत ठरली आहे ती शिवजयंतीच्या दिवशीची एक घटना. शिवजयंतीच्या मिरवणुकीदरम्यान फक्त गाडीला धक्का लागल्याचं निमित्त झालं आणि गजा मारणेच्या टोळीनं मुरलीधर मोहोळ यांच्या सोशल मीडियाचं काम पाहणाऱ्या IT engineer असणाऱ्या देवेंद्र जोग याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्याच्या नाकावर गंभीर जखम झाली. पण मुरलीधर मोहोळ याचं काम करणारा IT engineer Devendra जोग आणि गजा मारणे यांच्यातला वाद नेमका काय होता आणि त्यातून गजा मारणेची माणसं अचानकच मुरलीधर मोहोळ यांच्या ऑफिसमध्ये कशी काय घुसली? मुरलीधर मोहोळ आणि गजा मारणे यांच्यातला कोणता जुना वाद पुन्हा एकदा उफाळून येतोय का? आणि त्या गुंडांनी इतकी बेदम मारहाण करण्यामागं नेमकी काय कारण होतं? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या घटनेमुळे पुण्यातील गुन्हेगारी वाढली असल्याचं जाणवतंय का? आणि यामुळे आता पुन्हा एकदा पुण्यातल्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय का? आजचा स्पेशल व्हिडिओ त्याच विषयावरती. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी हा गजा मारणे नेमका कोण आहे आणि त्याच्या माणसांनी नेमका कशामुळे राडा घातलाय हे थोडक्यात समजून घेऊया. तर मूळचा मुळशी तालुक्यातला असलेला हा गजा मारणे हा मारणे टोळीचा म्होरक्या म्हणून ओळखला जातो. तसं पाहायला गेलं तर जमीन मालक आणि बिल्डर लॉबी यांच्यातला मध्यस्थी माणूस म्हणून हा गजा मारणे काम करतो आणि त्या व्यवहारात हा आपली स्वतःची टक्केवारी ठरवून घेतो, त्यातूनच याची कमाई होते. म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर बिल्डर आणि जमीन मालक यांच्यातला दलाल म्हणून हा काम करतो. पण हे काम करता करता जर एखादा जमीन मालक ऐकत नसेल आणि मनासारखा व्यवहार होत नसेल तर त्याला दमदाटी करून, गुंडगिरी आणि मारहाण करून आपलं काम काढून घेण्यात गजा मारणेची टोळी चांगलीच पटाईत आहे. त्यात काही वर्षांपूर्वी पप्पू गावडे आणि अमोल बधे यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये गजा मारणेला अटक झाली होती आणि या प्रकरणात शिक्षा झाल्यानंतर गजा मारणे सलग 3 वर्ष पुण्यातील येरवडा कारागृहात होता. त्यानंतर तो सुटून बाहेर आला, पण त्याची गुंडगिरी आणि त्याच्या टोळीचे गुन्हेगारी कारनामे काही थांबले नाही. ही टोळी अजूनही pune आणि पुण्याच्या आसपासच्या भागात कित्येक ठिकाणी दमदाटी करते, लोकांच्या जमिनी बळकावते आणि गोष्टी सरळ मार्गाने होत नसतील तर सरळ गुंडागर्दी आणि मारहाण करून राडे घालते. ही झाली गजा मारणे आणि त्याच्या टोळीची एकंदरीत पार्श्वभूमी. पण आता या गजा मारणेच्या माणसांनी थेट केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या माणसाशीच पंगा घेतलाय. त्याचं झालं असं की देवेंद्र जोग शिवजयंतीच्या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारीला दुपारी कोथरूडच्या भेलकेनगरमधून आपल्या बाईकवरून निघाला होता. तेव्हा गजा मारण्याच्या टोळीतले बाबू पवार, किरण पडवळ, ओम तीर्थराम आणि अमोल तापकीर हे देखील त्याच भागात होते. देवेंद्र जोगच्या गाडीला यांच्या गाडीचा धक्का लागला. त्यानंतर देवेंद्र जोग यानं त्या 4 जणांकडे रागानं बघितलं आणि त्या रागानं बघण्यावरून त्यांच्यात वाद झाला.
फक्त एवढीच गोष्ट निमित्त ठरली आणि या चौघांनी आपल्या गाडीला धक्का लागला म्हणून देवेंद्र जोग याला बेदम मारहाण केली. त्याला रस्त्यावर पाडून लाथाबुक्क्यांनी तुडवलं, कमरेच्या पट्ट्याने वार केले. यातल्याच एकानं त्याच्या नाकावर वार केला आणि त्यामुळे देवेंद्र जोग यांना गंभीर दुखापत झाली. त्यानंतर ही मारहाण करणारी टोळी देवेंद्र जोग यांना रस्त्यावर सोडून पळून गेली. या सगळ्या प्रकरणानंतर आपला जीव वाचवण्यासाठी जोग यांनी आपल्या वडिलांना बोलावून घेतलं आणि त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या सगळ्या घडल्या प्रकारानंतर गजा मारणे टोळीतल्या त्या चारही गुंडांच्या विरोधात कोथरूड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आणि 3 आरोपींना गजाआड टाकण्यात आलं. मात्र यातला गजा मारणेचा भाचा असलेला एक आरोपी फरार झाला, ज्याचा पोलीस अद्यापही तपास घेत आहेत. पण या घटनाक्रमानंतर जेव्हा हा प्रकार केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यापर्यंत पोहोचला तेव्हा त्यांनी व्हिडिओ कॉल करून देवेंद्र जोग याची चौकशी केली आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा होईल असं सांगितलं. हा सगळा झाला शिवजयंतीच्या दिवशी घडलेला प्रकार. पण फक्त गाडीला धक्का लागला आणि रागानं बघितलं म्हणून एवढी बेदम मारहाण व्हावी एवढी ही साधी घटना आहे का? कारण ज्याप्रमाणे गजा मारणे याच्या गुंडगिरीचा शहरात दबदबा आहे, तसाच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचंही वजन काही कमी नाहीये. गुंडांच्या टोळीकडून थेट केंद्रीय मंत्र्यासाठी काम करणाऱ्या माणसाला मारहाण होतंय आणि विशेष म्हणजे यात गजा मारणेचा भाचा फरार होणं हा प्रकार नक्कीच दिसतोय तेवढा साधा सोपा नाहीये. आणि गजा मारणे याची पुण्यात कितीही दहशत असली तरी त्याची आणि त्याच्या माणसांची ताकद मुरलीधर मोहोळ यांच्या तुलनेत अजिबात मोठी नाहीये. शिवाय मुरलीधर मोहोळ यांच्या किंवा त्यांच्या एखाद्या जवळच्या माणसाच्या वाकड्यात शिरणं आपल्या चांगलं चांगलट येऊ शकतं याची जाणीव गजा मारण्याच्या माणसांनाही आहे. तरीही फक्त रागानं बघितलं आणि धक्का लागला म्हणून मोहोळ यांच्या माणसाला मारहाण करण्याचा मूर्खपणा गजा मारण्याची लोक का करतील? त्यामुळे प्रश्न पडतो की या घटनेसाठी शिवजयंतीच्या दिवशी घडलेला तो एकमेव प्रसंग कारणीभूत आहे की आणखीन काही? या घटनेतून गजा मारणेला आणखीन ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय की एखाद्या जुन्या वादाचा बदला म्हणून देवेंद्र जोगला मारहाण करण्यात आली, याचा उलगडा अजूनही झालेला नाहीये. पण काही दिवसांपूर्वी पुण्यातल्या ट्रॅफिक पोलिसाला झालेली मारहाण, पोर्शे कार अपघात प्रकरण, अंमली पदार्थांवरील कारवाई, शहरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना आणि त्यातच ही मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीयाला झालेली मारहाण, या सगळ्या घटनांमुळे पुन्हा एकदा pune शहराच्या सुरक्षेवर आणि कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. आणि अशा घटना वारंवार घडू नयेत म्हणून पोलीस प्रशासन आणि स्थानिक नेतृत्वानी विशेष लक्ष देणं नक्कीच गरजेचं आहे. पण या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच गुन्हेगारी विषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.